नमस्कार यूट्यूब पब्लिक, तर कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनात स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे जॉबला. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो. तर चला जाऊया. मस्तपैकी ऊन पडलं आहे यावेळी, जास्त मुंबईला एवढी थंडी लागत आहे, पण गावी फोन केला तर गावी खूप थंडी लागते. तरी 8:45 झालेत तरी पण एवढं मस्तपैकी गरम थोडंफार होतं आहे, म्हणजे ऊन आहे भरपूर सारं, तर ऊन आहे थोडापैकी. आणि गावी तर आता थंडीच लागत असेल, 9 वाजल्याशिवाय थंडी जात नाही. 9 काय 11-12 वाजल्याशिवाय थंडी जात नाही गावी. तर चला आता जाऊया ऑफिसला. मीच्या ब्लॉगमध्ये बघत असाल तर मी ह्याच रोडने येतो. ह्याच रोडने आपल्याला डायरेक्ट आता खाली यायचं आहे. हे साईडला हे मोठं साई स्पोर्ट्सचं ग्राउंड आहे, खूप मोठं आहे. बरेच लोक येतात इकडे खेळायला. आणि सगळे खेळ इंडियाचे प्लेअर इकडे आणि प्रॅक्टिस बिक्टिस करत असतात सगळे पोरं. आणि खूप म्हणजे बरेच हायस्कूल, स्कूल, कॉलेजेस इकडे सगळे असे मॅचेस होत राहतात बरेच. तर चला छोटं पिल्लू धावतं आहे. हा आहे गेट, आता ह्या गेटच्या बाहेर जाणार आपण. फायनली बाहेर होतोय, चाललो आता स्टेशनला. हे लोकांची कामाला जाण्याची घाई आहे बघा. हो हे गायच नाही, पुढे बघा दाखवतो तुम्हाला. त्या ब्रिजवरून चालू डायरेक्ट स्टेशनला. हा सरळ ब्रिज जातो स्टेशनला. आणि खाली तिकडून सगळं पब्लिक कामाला जातं, धावत पळत, कसं जसं त्यांना वाटेल तसं जातं. भाई मुंबईची लाईफ खूप स्ट्रगलची आहे, पण मजा येते त्या लाईफमध्ये. आता हे लोक आता हळूहळू चालतात, टाईम झाला की असे पळायला सुरुवात होतात ना, बघत पण नाही कोणाला. आता पुढेच बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला स्टेशनला गेल्याच्या नंतर. खाली पूर्ण भाजी मार्केट लागतं, लवकरच आपण ते पण एक्सप्लोअर करू. हे बघा स्टेशनपर्यंत सगळं लाईनच्या लाईनच लागते, खूप गर्दी असते या साईडला. पण पळतो, मला पण टाईम झाला तर खूप धावत जायला लागणार मला पण. तर चला स्टेशनला, मला टाईम वाजले 9 वाजत आले.
फायनल स्टेशनला पोचलो आहे. तिकिटासाठी लागलेली रांग आज कमीच आहे. तिकीट काढलं आहे आपण. आज चाललो आहे फास्ट ट्रेन. व्हाईट बिल्डिंग आहे ना, ते स्टुडिओ आहे तिथला सेकंड फ्लोअरला. आणि स्टुडिओमधून असा सगळा व्ह्यू दिसतो. हे बघा, सेकंड फ्लोअरला आहे, त्याच्यामुळे एवढे जास्त उंचावर नाही आहे, नाही तर अजून भारी दिसला असता. असा सगळा व्ह्यू दिसतो स्टुडिओमधून, खूप भारी. तो खूप मस्त व्ह्यू दिसतो इथून. मी इथं नेहमीच असतो, म्हणजे कधी कधी काम कंटाळा की तिथं उभा असतो, सगळा व्ह्यू बघत असतो. भारी वाटतं स्टुडिओमधून व्ह्यू बघायला. आणि आता चालू परत तेजस इकडे माझा मित्र आहे फोटोग्राफर, त्याच्या घरी मी एडिटिंगला आलो. तर आपण तिकडे चाललो. आता वाजले 8:30 वाजता आले, फटाफट तिथून निघायचं आहे. चला चालतोच आहे अजून. आणि 8 वाजता आले. चला चला, बघा काय आहे. या रोडला ट्रॅफिक वरनाच असतं. हा इकडून जातो मी. इकडे महिंद्राची मोठी सगळ्यात कंपनी आहे, साईडलाच आहे. हे इकडे ट्रॅफिक, हा साईडला मेट्रो स्टेशन.
खूप उशीर झाला आहे आणि आता उशीर व्हायला नको, तर लगेच निघूया. चला चला फटाफट. तर तुम्हाला बोललो मी तेजसकडे राहतोय. त्याच्यानंतर तिकडे गेलो, धावपळ होती खूप. त्याच्यानंतर आम्ही तिकडे गेलो, सेटअपवर बसलो, काम केलं आणि त्याच्यानंतर परत 11 वाजता निघालो तिकडून, 11:30ला. तर खूप टाईम झाला घरी येईपर्यंत. आणि आता घरी आहे, आलो आहे, बसलो आहे आताच. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.